खडसेंचा जावई सापडला करताना रेव्ह पार्टी. ऐका मित्रांनो संपूर्ण बातमी. मित्रांनो, हा आहे प्रांजल केवरकर, राष्ट्रवादी प्रदेशाध्यक्ष रोहिणी खडसे यांचा गुणी नवरा. आज त्याला पुण्यातील खराडीमध्ये एका फ्लॅटमधून रेव्ह पार्टी करताना ताब्यात घेतला. सगळे मिळून 5 जण होते, त्यात 2 मुली सुद्धा होत्या आणि घरात मस्तपैकी धिंगाणा सुरू होता. हातात दारूच्या बाटल्या, तोडत गांजा आणि ड्रग, सगळं काही मस्तपैकी चाललं होतं. सगळ्या फ्लॅटमध्ये गांजाचा वास पसरला होता, बाटल्यांचा खच पडला होता. अशा मद्यधुंद अवस्थेत पोलिसांनी त्यांना पकडून स्टेशनमध्ये आणलं. आता आपण एका मोठ्या राजकारणी बायकोचा नवरा असल्याने तो गडी काय भीत नव्हता. पोलीस स्टेशनमध्ये एका वेगळ्याच धुंदीत उभा होता. एकनाथ खडसे यांना सुद्धा प्रश्न पडला की आपला जावई असा कसा निघाला, आपल्या पोरीला आपण कसला पोरगा बघितला जो असा छपरीपणा करत आहे. मागील काही दिवसात आपणच महाजन यांचा कारनामा काढणार होतो, पण आता आपल्याच जावयाचा झोल बाहेर निघाला. बाकी विरोधक म्हणत आहेत खडसेंचा जावई स्वतःहून तिथे गेला नव्हता. जावई चांगला माणूस आहे, त्याला सरकारमधील नेत्यांनी बिघडवले आहे, त्यामुळे तो तिथे जाऊन दारू आणि ड्रग्ज पीत होता आणि त्याला पोलिसांनी पकडलं. बाकी मित्रांनो, यावर तुमचे काही विचार असतील तर नक्की कमेंटमध्ये मांडा.